रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे भाजपच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना तिसऱ्यांदा तिकीट दिल्याने मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये प्रचार सुरू आहे. आज माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी चोपडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी घनश्याम अग्रवाल यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. त्या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी प्रचारामध्ये काही ठिकाणी आदिवासी क्षेत्रामध्ये बैठका घेतो आहे आणि प्रदेश अध्यक्षांनी मला सांगितलेलं आहे की काही आदिवासी क्षेत्रापर्यंत आणि दलित वस्तीपर्यंत तुम्ही जाणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी काही दलित वस्ती आणि आदिवासी वस्तीपर्यंत जाण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आता जयंतराव पाटील हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहे, म्हणजे शरद पवार गटाचे. ते का असं म्हणतील का की भाजपचं सरकार येईल? ते म्हणणारच आहे की आता महाराष्ट्रामधलं भाजप सरकार येणार नाही बुवा, माझं सरकार येईल. शेवटी त्यांना त्यांची प्रचाराची दिशा ठरवावी लागते. मला माहिती नाही देशामध्ये चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय होईल, पण जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर मतदारसंघ चांगल्या मताधिक्याने निवडून येईल, कारण मी रावेर मतदारसंघामधली बरीचशी माहिती घेतली, देशामधली किंवा राज्यामधली मला माहिती नाही.